D N A news Nashik, शोध सत्याचा.
पंचवीस नोव्हेंबरला नाशिकच्या आडगाव परिसरात असलेल्या बिडी कामगार नगर या ठिकाणी विशांत उर्फ काळूजी भोई या तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली होती. यावेळी विशांतच्या नातेवाईकांनी दिलेल्या तक्रारीवरून आडगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आल्यानं या गुन्ह्याच्या तपासादरम्यान पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारावर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या युनिट एकने येवला तालुक्यातील नगरसूल या ठिकाणी सापळा रचत सूरज रवींद्र मोहिते, रवींद्र साहेबराव मोहिते आणि एक महिला अशा तीन जणांना ताब्यात घेत त्यांची विचारपूस केली. यावेळी या तिघांनीही खुनाच्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. तर यातील इतर आरोपींचा शोध घेत असताना काही आरोपी जैन मंदिर परिसरात असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी त्याही ठिकाणी छापा टाकत मच्छिंद्र उत्तम जाधव आणि एका महिलेला ताब्यात घेतलंय. दरम्यान या पाचही पोलिसांनी गुन्ह्याची कबुली दिली असली तरी मात्र विशांतची हत्या त्यांनी का केली याबाबत अद्यापही उलगडा झालेला नाहीये. या प्रकरणी पोलिसांनी पाचही आरोपींना ताब्यात घेत पुढील कारवाई सुरू केली असून त्यांच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पुढील तपास पोलीस करत आहेत. Bureau report, D N A Nashik news, Nashik.